108 रुग्णवाहिका चालक युनियन यांच्यातर्फे समान काम समान वेतन 14 ऑक्टोबर 2024च्या अधिसूचनेनुसार कुशल दर्जाचे वेतन अदा करावे, 8 तासापेक्षा जास्त कामाबाबत दुप्पट दराने मोबदला देण्यात यावा, सर्व प्रकारच्या कायदेशीर रजा व रजेचे वेतन कॅशलेस आरोग्य विमा देण्यात यावा, 8.33 वार्षिक बोनस देण्यात यावा, वाहन धुलाई वेतन देण्यात यावे या विविध मागण्यांसाठी रुग्णवाहिका चालकांनी शिवतीर्थ मैदान येथे आज दिनांक 1 जुलै रोजी दुपारी 2 वाजता यावेळी बेमुदत धरणे आंदोलन केलं आहे. या आंदोलनामुळे मात्र जळगाव जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा विस्कळीत झाली असून तत्काळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व आरोग्यमंत्री यांनी याबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी या कर्मचाऱ्यांनी केली आहे. या संदर्भात रुग्णवाहिका चालक हिम्मत धनगर व वाहन चालक जीवन शिरसाळ यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
ठेकेदार तुपाशी, ठेकेदार तुपाशी. अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? असं कसं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, भारत माता जय, भारत माता जय.
या ठिकाणी मे महिन्यापासून 13 तारखेपासून आम्ही सरकारला व कंपनीला निवेदन दिलं, आयुक्तांना दिलं, आयुक्तांनी कंपनीला निवेदन दिलं की तुम्ही मे महिन्यापर्यंत बुवा तुम्ही या पायलट लोकांची समस्या सोडवा, समान काम समान वेतन आम्हाला मिळायला हवं होतं. जे आज आम्हाला पगार टाकतात ते कमीत कमी म्हणजे बाबा 15 ते 16 हजार रुपये देत आहे, पूर्ण पिळवणूक करत आहेत. आज मेट्रो सिटी आणि ग्रामीण भागातील जी पेमेंट आहे याच्यात खूप मोठी तफावत आहे. आज त्यांना 28 28,500 रुपये पगार भेटते, तर आम्हाला आज 16 17 ते 14 हजार रुपये पगार देत आहे. या ठिकाणी खूप मोठं म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये एवढं अवघड झालेलं आहे की काय करावं, का ड्युटी करायची का नाही करायची असं वाटतं केव्हा केव्हा. पण ती एक सेवा म्हणून आम्ही सुद्धा काम करत आहे. पण आता नाविलाज झाला आम्हाला की आपण ठिय्या आंदोलन केलं पाहिजे, कुठंतरी थांबवलं पाहिजे बुवा जो छळ चालू आहे कंपनीचा तो.
काय मागणी आहे तुमची आता?
आता आमची मागणी अशी आहे, रास्ता हवी आहे आम्हाला. जे म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचे जे हे राहता भत्ते हवे आहेत, नंतर कामाचे तास जे 8 तास आहेत ते ताससुद्धा आम्हाला मिळावे.
हां,
आम्ही आज 12 घंटे ड्युटी करतो आहे.
<clears throat> किमान वेतन लागू झालं पाहिजे, समान काम समान वेतन लागायला पाहिजे बा.
माझं नाव आहे जीवन शिरसाट. मी लोकेशन नशिराबादला काम करतो. मला कंटिन्यू औरंगाबाद कॉल किंवा मुंबई कॉल असतात. आम्ही कंटिन्यू रात्री दिवसा काहीच पाहत नाही, कॉल आला लगेच पेशंट घेतलं चाललं आहे. आम्ही 2011पासून काम करत आहे. शासनाला माझी विनंती आहे, आपले राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आहे, तसेच शिंदे साहेब, त्यांना मी हात जोडून विनंती करतो की आमच्याकडे साहेब थोडं लक्ष द्या. तर आम्हाला तुटपुंजा पगार दिला जातो, त्यात काय आम्हाला पुरवणार आहे? आमचे पोरांचं शिक्षण आहे, घर परिवार आहे, घर भाडं आहे. परत आम्हाला मी धानोरावरून नशिराबाद येतो ड्युटीला, मला रोजचा पेट्रोल खर्च 200 रुपये लागतो, ते आम्ही कुठून आणणार साहेब? तुम्ही विचार करा आमचा थोडं. आणि आम्हाला तुम्ही जे 14 जे ऑक्टोंबर आहेत, 14 ऑक्टोंबर 2024च्या ज्या अधिनिशण्यात म्हटलं आहे समान काम समान वेतन तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे. तुम्ही आम्हाला 11 वर्ष होऊन गेले तरी तुम्ही आम्हाला अकुशल समजतात. आम्ही कुशल नाहीत का? आम्ही गाडीत डिलिव्हरी स्वतः करू शकता का? आम्हाला समजत नाही का? 11 वर्ष आम्ही असेच वाया घालले. कृपया करून तुम्ही लक्ष द्या. देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आपले आरोग्यमंत्री जे आहेत आंबेडकर साहेब, त्यांना मी हात जोडून विनंती करतो, कृपया आमच्या पायलटांकडे लक्ष द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे कोण म्हणतं?